चाकोरीबद्ध वाट न निवडता वेगळ्या प्रकारे ही ही एक यशस्वी उद्योजिका होत आहे. चित्राजींना ते सिद्ध करून दाखवत आहेत. कला साधनेचा समृद्ध वारसा आणि परंपरा आपणास आपल्या वडिलांकडूनच म्हणजेच माननीय प्राचार्य रावसाहेब गुरव यांच्याकडून लाभला. पुण्यातील अभिनव कला महाविद्यालयामधून जी डी आर्ट्सच्या व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय सुरू केला. चैत्र क्रिएशन अँड पब्लिसिटी या नावाने स्वतःची जाहिरात कंपनी आपण सुरू केलेली आहे. शासनाच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व आरोग्य विषयक उपक्रम यशस्वी करण्यात आपला चैत्र क्रिएशन अँड पब्लिसिटीचा मोलाचा वाटा आहे. या वयात येणार वयात येणाऱ्या मुली, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिला, बाललैंगिक शोषण आणि पर्यावरण अशा विविध विषयांवर आपली कंपनीद्वारे समाजात जनजागृतीचे काम केले जाते. आपल्याला हा पुरस्कार देताना आम्हाला प्रचंड अभिमान वाटतोय. आपल्या मनपूर्वक अभिनंदन. तृप्ती संतोष मांडेकर पाटील, आपला पुढील प्रेरणादायी व्यक्तिमत्व पुरस्कार.